नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास नाशिकमधील छान छान असं भांड्यांची दुकानं आहेत ना सराफ बाजारामध्ये किंवा भांडी बाजार म्हणा आमच्या नाशिकचा, तर तिथे पितळी, स्टीलची, नंतर तांब्याची, ज्याही पद्धतीची आपल्याला भांडी आवडतील ती घ्यायची असतील तर तिथे अतिशय उत्कृष्ट अशी भांडी मिळतात. हे चहाचं भांडं किंवा कुठलंही स्टीलचं म्हणजे पॅन टाईपच आहे, खूप सुंदर होतं. किंमत 2200 रुपये होती. त्याचं झाकणही अतिशय मस्तच होतं. आईला ना चहाचं भांडं घ्यायचं होतं या टाईपमधलं, पण आईला हे खूप आवडलं होतं. पण मी म्हणत होती की 2200 रुपयाचं एवढं चहाचं भांडं कशाला घेते, म्हणून मग आईने ते राहू दिलेलं. नंतर मला ना ते चहाच्या भांड्यामध्ये पैसे गुंतवण्यापेक्षा हे भांडं जास्त आवडलेलं. आपलं भात करण्यासाठी किंवा बिर्याणी, पुलाव बनवण्यासाठी अतिशय तांब्याचं उत्कृष्ट असे भांडं होतं. नंतर हे पाण्याचे भांडीच बघा आपले, आधी फक्त आपलं म्हणजे फिल्टर टाईप यायचे, आता अतिशय वेगवेगळ्या युनिक डिझाईन्समध्ये ही भांडी तिथं ॲवेलेबल आहेत. हे दुकान आता नवीनच ओपन झालं आहे वाटतं, कारण की मी ज्यावेळेस नाशिकमधून बुलढाणा येथे शिफ्ट झाली ना तेव्हा त्याचं काम सुरू होतं. नंतर पातेले वगैरे बरेच दाखवलेलं. ह्या भांड्याचा उपयोग कशासाठी होता ते नाही माहिती, पण ना अगदी मस्त शेप होता त्याचा आणि त्याची जी झाकणी होती वरची तीही अगदी हेवी होती. आम्ही हे सगळे भांडे बघण्यासाठी ना खास ना आता मी जिथे बुलढाण्याला राहते त्या आमच्या घरातील घरमालकीन ताई आहेत ना, त्यांच्यासाठी आपलं बडीशोपचा पितळी डबा घ्यायचा होता, त्यासाठी खास करून आम्ही या बाजारात गेलेलो. आणि माझी कुकरही म्हणजे एकाला हँडल लावायचं होतं, एकाला वॉल लावायचा होता, त्यासाठीही गेलेलो. मग बघता बघता अगदी तो डबा ना या दुकानात बघितलेला, खूप सुंदर असे 3 डबे होते, 3300, बरेच महाग होते. पण नेमके ते शूटिंग करायचे राहिलेले, कारण की काय झालं, ताईंना मी ज्यावेळेस व्हिडिओ कॉलमध्ये हे सगळं दाखवत होती आणि त्यानंतर ना मी विसरली की हे पानाची म्हणजे सुपारी वगैरे किंवा आपलं बडीशोप ओवा ठेवण्यासाठी डबे. नंतर हे मुलांचे टिफिनचा हा ट्रेंड खूप सुरू आहे या डब्यांचा, तर हा डबाही काहीतरी 700 रुपयाच्या आसपास होता. पण हा JVL कंपनीचा स्टीलचा डबा आहे. माझ्याकडे ना बरेच JVL कंपनीचे स्टीलचे मुलींचे टिफिन आहेत. अगदी ज्यावेळेस नवीन टिफिन हे सुरू झाले होते ना, मी गोपाल काळे इथं शॉप आहे याच दुकानाच्या शेजारी, त्यांच्याकडून घेतलेले. अगदी उन्नती, तनिष्का दोघांचेही टिफिन मी तेच वापरते. नंतर हे दिवे पण आता बऱ्याच आपल्या मागच्या नवरात्रीपासून आपण ऑनलाईन बघतच होतो, मिळतात, तर दुकानांमध्येही अवेलेबल आहेत. पण नेमकं दुकानामध्ये ना मला जो दिवा आवडला होता तो फॉल्टी होता आणि त्यांच्याकडे एकच शिल्लक होता, मग त्याच्यामुळे मी तो दिवा काही घेतला नाही. अगदी वेगवेगळे प्रकारची उरली, नंतर गंगाळ, देवांच्या मूर्त्या अतिशय सुंदर आणि सुबक आकारामध्ये आता ॲवेलेबल आहेत. आपल्याला असं वाटतं आपल्याकडे जी भांडी आहेत ना ती खूप जुन्या पद्धतीची झाली की काय. बडीशोपच्या भांड्यासाठी ना असं म्हणजे जुगाड करणार होतो की ही प्लेट घेणार होती आणि मग त्यामध्ये ना दोन असं पितळी बाऊल, पण नेमकं ना त्यांच्याकडे तेही अवेलेबल नव्हते, मग त्याच्यामुळे तेही राहिलं. एवढी मोठी मोठी पितळी भांड्यांची दुकानं होती, पण बडीशोपचे डबे ना एकाच दुकानामध्ये सुंदर होते, पण 3300 रुपये, 3600 रुपये, 4000 रुपये अशी प्राईज होती, म्हणजे खूप जास्त होती. त्यानंतर मुरलीधर आंबेकर यांच्या दुकानात गेलेलो, तर तिथे ना दोनच प्रकारचे डबे होते, पण एक तर म्हणजे काही खास नव्हता आणि दुसरा जो होता ना त्याचे आवडलेला, पण त्याचे करपे माझ्या हाताला दोन ठिकाणी ना लगेच तिथे कापल्या गेलं होतं अगदी बारीक. मग आग झाल्यानंतर समजलं की याला मला या डब्याला खूप करपे आहेत. नंतर ना रस्त्यावरच आम्हाला एक कळशी, म्हणजे या दोघं कळशींवरती नाव टाकत होते कोणीतरी लग्नात आहेर म्हणून देण्यासाठी घेतलेले, अतिशय सुंदर अशा कळशा होत्या. नंतर आम्ही पुढे DH पटेलला आलो. DH Patel हे दुकान बेस्ट आहे, अगदी गोदावरी नदीच्या तीरावरती सराफ बाजारामध्ये भांडे बाजार आहे ना तिथंच आहे. अतिशय सुंदर स्टीलची, नंतर म्हणजे कुकर वगैरे सगळ्या प्रकारची भांडी इथं मिळतात. माझ्याकडे बऱ्यापैकी भांडे इथले आहेत. मी बऱ्याच जणांना इथलं सजेस्ट पण केलेलं आहे की मी इथून माझे स्टीलचे डबे, की तुम्हीही विचारतात, अगदी शायनिंग अजूनही टिकून आहे त्या डब्यांची. मसाल्याचा डबाही तुम्हाला सगळ्यांना जो आवडतो ना याच दुकानातला आहे.
ठीक आहे. याच्यामध्ये काय युनिक फीचर्स असं, युनिक फीचर्स म्हणजे असं आहे की कॉम्पॅक्टमध्ये हा पहिले तर एकदम कॉम्पॅक्ट आहे.
नाही आहे पातेली.
ठीक आहे. त्याच्यानंतर वेंटलेस डिझाईन आहे, आजूबाजूला जे वेंट येतात ना ते नाही याला. खाली ओव्हरलोड ड्रिपिंगचा बटन पण नाही आहे. ठीक आहे. LED indicates करतोय आपण, याच्यासाठी असते की जसं जयश्री ताई त्याला प्लगिंग करा ना, तिथे लावा लागेल.
12,000 का है, आपको डिस्काउंट करके 6,990 लगा.
की याच्यासाठी हे सेफ्टी फीचर्स आहे, ॲडव्हान्स सेफ्टी फीचर्स आहे. जेव्हा जार लागल्याशिवाय चालू होत नाही. ठीक आहे. जेव्हा जार लावतो ना तेव्हा येतो तो बीप करून साऊंड येणार, बीप करून साऊंड येणार आणि LED झिरोवरती इंडिकेट करणार. त्यानंतर हे जे लीड लॉक आहेत हे अँटी ग्रॅव्हिटी लॉक आहेत, हे खाली पडत नाही आहे. अदर ब्रँडचे असे खाली पडतात, त्याच्यामुळे जो प्रॉब्लेम येतो ना तो याच्यात येणार नाही आहे. नॉर्मली फक्त ठेवायचं आहे, प्रॉपर लॉक केलं तर हँड्स फ्री ऑपरेशन करू शकतोय. जसं की आता पल्स मोड आहे, हा इंटिग्रेटेड आहे, हा आतमध्ये दाबायचा आहे फक्त. तुम्ही पहिले मागे करायचं ना, तर ते मागे नाही करायचं, फक्त आतमध्ये दाबायचं आहे. ठीक आहे. आता जसं की हा चालू केला आहे, हा कोर्स टेक्स्चरला आहे. कोर्स म्हणजे काय, आपल्याला दरदरा टाईपमधला हवं असेल, थोडंसं जाडचं स्ट्रक्चर, सेलबट्ट्यावरती पिसायचो ना त्या टाईपचं स्ट्रक्चर आणि फ्लेवर हवं असेल तर कोर्ससाठी. आणि पुढे फाईन ग्राइंड करायचं असेल तर 1 2 3. आता याचा नॉईज लेवल पण कमी आहे. आपण जेव्हा बोलतोय तर ऐकायला येत आहे. नॉर्मल मिक्सर राहिलं असतं आवाजच आला नसता, बरोबर? तर त्या टाईपमध्ये. त्याच्यानंतर ॲडव्हान्स सेफ्टी फीचर्समध्ये चालू मिक्सर आहे, कोणी हलवून टाकलं तर हा बंद होऊन जाईल. ओके, मिक्सर बंद होईल. अदर मिक्सरने काय केलं असतं, कपलर तुटले असते आणि उडालं असतं, तर ते याच्यात होणार नाही. परत लावल्यानंतर परत म्हणणार झिरोवर जा, त्याच्यानंतरच हा स्टार्ट होणार, तोपर्यंत स्टार्ट होत नाही. आणि चालूमध्ये कधी लाईट पण गेली तर हा बंद होऊन जाणार, डायरेक्ट स्टार्ट नाही होणार. याच्यासोबत 3 स्टीलचे जार येतात, एक चटणी पॉट, एक मल्टीपर्पज पॉट, एक लिक्विडायझिंग जार आणि एक चॉपर जार देतोय आपण ॲडिशनली. तर याच्यामध्ये चॉपर जार जेव्हा लावतो ना तेव्हा तो सेन्स करतो. चॉपर पण वेंटलेस आहे. ओके, इझी टू क्लीन आहे. या पद्धतीने क्लीन करू शकतात तुम्ही. हा अँटी क्लॉकवाईज बंद होणार. जेव्हा लावलं जाणार चॉपर त्यानंतर हा याचा सेन्स केला की चॉपर लागला, त्याच्या पुढे हा वाढत नाही. ठीक आहे, या पद्धतीने. आता याच्यात 3 वर्ष येतं डोअर स्टेप सर्व्हिस आहे. लीड लॉक पण तुटला तरी माणूस घरी येतो, तो चेंज करून जाईल फ्री ऑफ कॉस्टमध्ये. ठीक आहे, त्याचे चार्जेस नाही आहे. विथ ॲसेसरीज कवर होत आहेत, म्हणजे कपलर, ब्लेड, बुशिंग वगैरे सर्व काही. याची 11,999 MRP आहे, 7,000 रुपीज सेलिंग प्राईस आहे.
हे जे मिक्सर दाखवलं ना तिथे नवीनच विकायला अवेलेबल आहे. अतिशय सुंदर असं मिक्सर वाटलं मला. म्हणजे आपलं अनेक फंक्शन होते त्यामुळे मला जास्त आवडलेलं, कारण की भांडी जास्त होती त्याच्यामध्ये. आणि आपण जे सारखं डी मार्ट म्हणा, जिओ मार्टमधून जे चॉपर आणतो ना, तर तेही मिक्सरलाच ऑलरेडी त्यांनी ॲड केलेलं आहे, म्हणून मग ते भारीच वाटलं. नंतर ही भांडी तर तुम्ही बघूच शकतात. मसाल्याचा डबा आईलाही घ्यायचा होता आणि बहिणीलाही घ्यायचा होता. या मसाल्याच्या डब्यामध्ये 2 प्रकार आहेत आणि हा एक वेगळा त्यांच्याकडे अजून आलेला आहे. हा पण अतिशय सुंदर होता, पण तो थोडा महाग होता त्याची प्राईस. नंतर हे पितळी चहाचं भांडं तुम्ही अनेक चहांच्या अमृततुल्य अशा दुकानांवरती बघितलंच असेल. छान होतं, मला घ्यायचं होतं, पण मला हा ग्लास थोडा मोठा पाहिजे होता. आईनेही माझ्याकडे जो सेम असा मसाल्याचा डबा आहे ना, 9 वाट्यांचा मोठ्या साईजमधला, 1425 रुपये किंमत आहे, तर तो घेतलेला. आणि बहिणीसाठी 9च वाट्यांचा, यापेक्षा लहान 1200 रुपयाचा आहे तो घेतलेला. ही पितळी म्हणजे चमचा, पितळाचा चमचा, झारा, नंतर उलथणी अतिशय सुंदर होते, तर तेही मला खूप आवडलेले. या दुकानातून DH पटेलमधून मी काय काय खरेदी केलेलं ते तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच शेअर करेल. अतिशय सुंदर अशी भांडी इथे आहेत. नाशिककर बरेच जण मला विचारतात की मी भांडी कुठून घेते, तर DH पटेलमधून घेते. गोपाल काळे यांच्याकडूनही यापूर्वी मी बरीच भांडी घेतलेली आहे, पण हे दुकान ज्यावेळेसपासून मला माहिती पडलं ना, तर मी आता बऱ्यापैकी यांच्याकडे यायला लागलेली आहे. नंतर दीप अप्लायन्सेसमधून पण घेतलेली आहेत बरीच भांडी कॉलेज रोडच्या इथून. आणि आता नवीनच ओपन झालेला आहे काळे, गोपाल काळेंच्या शेजारी. कारण की 2 दिवसापूर्वीच प्रियंका राजपूत ताईंनी मला पितळी भांड्यांसाठी शॉप विचारलं होतं. मी त्यावेळेस त्यांना म्हणजे मुरलीधर आंबेकर यांचंही सजेस्ट केलेलं, पण यावेळेस मी गेली ना त्यांच्याकडे खूप अशी व्हरायटी नव्हती आणि मला ते आधीसारखं फील होत नव्हतं त्या दुकानात. तर तुम्ही म्हणजे आता जे काळे नवीन ओपन झालेले आहे DH पटेलमध्ये पण बऱ्यापैकी पितळी भांडी मला दिसलेली, तांब्याची भांडी दिसलेली, नंतर स्टीलची डबेही बघू शकतात. आणि यांच्याकडचे ना तुम्ही मला विचारतात ना स्टँड जे SS मटेरियलचे आहेत ना, यांच्याकडचे एकदम स्टँडर्ड आहेत. कारण की ना माझ्याकडे माठाचं नंतर बऱ्यापैकी स्टँड यांच्याकडून घेतलेले आहेत. यांच्याकडे हे जे मी ऑनलाईन माठाचं स्टँड घेतलेलं आहे ना, तेही अतिशय उपयुक्त आहे, तेही अवेलेबल आहे. पाण्याची पिंपही यांच्याकडूनच घेतलेले मी, मीरा कंपनीचे जे आत्ता माझ्याकडे आहेत. आणि बुलढाण्याला तुम्ही माझ्याकडे जी अशा पद्धतीची भांडी बघितली होती तर तीही यांच्याकडे आहेत. ही चहा साखरेचे डबे तर आईलाही आवडले. आई म्हटली की आमचंही फर्निचर कंप्लीट झाल्यानंतर मी इथून घेऊन जाणार. आणि तेलाच्या बरण्या तर काय भारीच होत्या एकदम. मला असं वाटत होतं एखादी घेऊ, पण मग मी आधीच्या काय करणार ना, हाही प्रश्न पडतो. आपण ना बघा डीमार्टला किंवा जिओ मार्टला किंवा इतर ठिकाणी ऑनलाईन आपण खरेदी करतो, पण आपण खरं दुकानात येऊन बघायला हवी. एवढी व्हरायटी आहे ना, मोबाईलमध्ये बघून आपण ते 2-4 म्हणजे भांडी बघतो आणि ती खरेदी करतो, पण दुकानात आल्यानंतर आपल्याला क्वालिटी कळते, नंतर म्हणजे अनेक प्रकार कळतात, त्यांचं भांड्यांचं स्टँडर्ड पण एक कळतं. अगदी मस्तच असे कुकर यांच्याकडे अवेलेबल आहेत सगळ्या प्रकारचे. मी यांच्याकडून यापूर्वीही एक प्रभा कंपनीचा कुकर घेतलेला आहे. तुम्ही माझ्या मैत्रिणीनेही यांच्याकडून 2 कुकर घेतले होते प्रभा कंपनीचे, तुम्ही यापूर्वीही बघितलेले आहेत. आणि मला जो मिळालेला आहे तोही मला मैत्रिणीने गिफ्ट दिला होता.
तोही मी पुढच्या वेळेस तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तो कुकर दाखवेल तुम्हाला. तेलाची भांडी पण एकदम मस्तच, एकपेक्षा एक वेगळ्या डिझाईन्सची, नंतर मटेरियलची, स्टील, तांब्याची, पितळाची अशी आहेत. बघा, ह्या तेलाच्या बरण्या किती छान डिझाईन्समध्ये आहेत. आपण खरं तर घराच्या बाहेर पडलं पाहिजे आणि दुकानात जाऊन बघितलं पाहिजे. चाकूही अगदी चांगल्या क्वालिटीचे दुकानात आहे तिथे. तर इथला चाकू घेतलेला ना बरेच बरेच वर्ष टिकतो. नंतर ही स्टीलची भांडी पाण्याची, तीही खूप छान आहेत. मीही म्हणजे चाकू घेतलेला, आईने घेतलेला आणि बहिणीसाठीही आईने घेतलेला. नाशिककर दुकानाला नक्कीच भेट द्या. नंतर आम्ही तिथून ना निघालो, कारण की पाऊस सुरू झाला होता. आणि पुढे आल्यानंतर ना फुलांचं इथे एक छोटं मार्केट आहे बाजारामध्ये, सराफ बाजारात. म्हणजे छोटं नाही म्हणता येणार, इतर शहरांच्या कम्पेअरने खूप मोठं आहे. आणि मेन मार्केट तर तुम्हाला मी बऱ्याचदा दाखवलेलं आहे, पण यावेळेस मला जाणं शक्य होणार नाही कदाचित. नंतर आम्ही कॉलेज रोडला आलो, तिथे आम्हाला गाऊन घ्यायचे होते, पण नेमकं ते मंगळवारी ना नाशिकचं बऱ्यापैकी मार्केट बंद असतं आणि त्यामुळे हे शॉप बंद होतं. नंतर त्याच्यासमोरच जॉकीचं शॉप आहे, तिथे गेलेलो. तिथून बऱ्यापैकी म्हणजे तनिष्कासाठी नाईट ड्रेस घेतलेला, नंतर टॉप घेतलेलं, पॅन्ट घेतलेलं. आणि नंतर आम्ही कॉलेज रोडलाच जिथे सिग्नल आहे, बर्गर किंग वगैरे, दीप अप्लायन्सेस आहे ना, आज दीप अप्लायन्सेस पण बंदच होतं. नाहीतर मी तिथे फक्त एक व्हिजिट करायला म्हणजे बघायला जाणार होती, पण तेही बंद असल्यामुळे मग मला ना मिस्टरांसाठी आणि उन्नतीसाठी टिफिनसाठी ना बॅग घ्यायची होती. अतिशय मस्त ह्या अंजली स्टोर्सच्या बाजूलाच हे आपलं टिफिन, नंतर बॉटल्सचं शॉप आहे आणि बॅग्सही इथे उत्कृष्ट अशा मिळतात. जो कॉलेज रोडचा मॉलचा सिग्नल आहे ना, श्रद्धा मॉलचा, आपले बाटा, पुमा वगैरे हे सगळे शॉप आहेत ना, एक्झॅक्ट त्याच्यासमोर आहे. आणि मी आधी हा टिफिन दाखवला होता, पण या दुकानात ना याची किंमत जवळपास 1000 किंवा 1100 रुपये सांगत होते. आणि आधी ज्या दुकानात मी काळे म्हणून दुकानात बघितला ना, तर तो तिथे 600 ते 700 रुपयाच्या रेंजमध्ये होता. आज ना मी खास तुमच्यासाठी काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की रोजचंच तेच दाखवणं नको म्हणून. मला तर खरं हे टिफिन खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटतात, पण ना यांचं खरंच मटेरियल स्टीलचं आहे का याच्यासाठी ना मी 100% खात्रीशीर नाही आहे. हे डबे तर ऑनलाईन खरेदी करू नका, मी असंच सांगेल, कारण की त्याचं मटेरियल स्टँडर्ड नाही आहे, हे मी स्वतः अनुभवलेलं. म्हणून मग दुकानात जाऊन नक्कीच चेक करा, प्रत्येक शहरात अवेलेबल आहेत. चला परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.